नमस्कार, आज या ठिकाणी मी तुम्हाला महाराष्ट्रातील फेमस अशी पिठल्याची रेसिपी शेअर करणार आहे. त्यापूर्वी मी तेजस्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला महाराष्ट्रातील खूप प्रसिद्ध अशी पिठल्याची रेसिपी शेअर करणार आहे आणि ही एकदम झटपट अगदी होणारी रेसिपी आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये आपल्याला जेवढं पिठलं बनवायचं आहे ना तेवढं आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ह्या काय करायचं आहे आपल्याला ह्यातील सगळ्या गाठी फोडायच्या आहेत आणि पातळ असं हे बनवून घ्यायचं आहे. या पिठल्याला तुम्ही झुणका भाकरी पण म्हणू शकता किंवा पिठलं भाकरी पण म्हणू शकता. महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध असे हे पिठलं प्रसिद्ध आहे आणि हे पिठलं कसं बनवायचं आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी या तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, असा कांदा घ्यायचा आहे आणि कांद्या कांद्याचं सालपट काढायचं आहे आपल्याला आणि पातळ असा आपल्याला उभ कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. चला तर आपण आता कांदा कट करून घेऊया. तुम्ही जेव्हा महाराष्ट्रामध्ये गड किल्ला पाहायला जाता का नाही, तिथं प्रत्येक ठिकाणी पायथ्याशी तुम्हाला ही महाराष्ट्रीयन रेसिपी पाहायला भेटेल. झुणका भाकरी किंवा पिठलं भाकरी खूप प्रसिद्ध अशी ही महाराष्ट्रामध्ये रेसिपी आहे. ती रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आपला कांदा कट करून झालेला आहे. आता आपल्याला लसूण कट करून घ्यायचा आहे. आता आपण लस लसूण कट करून झाला आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, कोथिंबीर घेणार आहोत आणि कोथिंबीर सुद्धा आपण आता खूप बारीक अशी कट करून घेणार आहोत. आता कोथिंबीर कट करून झालेली आहे. आता आपण आता मिरची कट करून घेणार आहोत. चवीला अत्यंत भारी असे ही तुम्हाला पिठल्याची रेसिपी लागणार आहे. तुम्हाला ज्यावेळेस भाजी करायचा कंटाळा आला असेल ना त्यावेळेस तुम्ही जर हे पिठलं केलं का नाही, जिभेला खूप चांगली अशी चव येते. आता आपल्याला काय करायचं आहे, लसूण याच्यामध्ये टाकायचं आहे, मिरची आणि लसूण त्याच्यामध्ये चव खूप ठे ठेचा जो आहे ना, म्हणजे हा दगडी खलबत्ता आहे ना, त्याच्यावर ठेचलं ना खूप छान अशी चव येते भाजीला. आणि ठेचा पण आम्ही ह्याच्यामध्येच ठेचून घेतो. आता आपल्याला ह्या खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण आहे तो ठेचून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे भाजीला फार चांगली चव येते. मिक्सरमधून पण आपण वाटण बारीक करू शकतो, पण मिक्सरमध्ये जे वाटण केलं आहे त्याला चव छान येत नाही. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावर कढई ठेवायची आहे गरम करायला. आणि ह्या कढईमधलं पाणी नितळलं की आपल्याला जेवढं तुम्हाला जास्त ऑइली करायचं असेल तर करू शकता, पण मी कमी तेलाचा वापर करून झटपटीत चटपटीत अशी मी झुणका भाकरी किंवा पिठलं बनवणार आहे. त्यासाठी मी तेल गरम झाले की त्याच्यामध्ये फोडणी टाकणार आहे.
तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हळद टाकायची आहे. सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे आहे आणि नंतर आपण जो कट केलेला लसूण आहे तो लसूण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि लसूण गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा असा कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय महाराष्ट्रातील सगळ्या रेसिपी किंवा सगळ्या भाज्या अपूर्ण आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भाजीला कढीपत्ता टाकायची सवय आहे. कढीपत्त्यामुळे फार छान अशी चव भाजीला येते. कंपल्सरी नाही, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तर काही प्रॉब्लेम नाही. नंतर कट केलेला कांदा जो आहे तो आपण या तेलामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर मी अजून थोडीशी हळद टाकणार आहे, कारण जास्त हळदीचा वापर केलेला चा शरीरासाठी चांगलाच असतो, पण थोडीसा कलर फिका वाटला म्हणून मी अजून हळद टाकली आहे आणि ही हळद आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. खूप छान असा लसूण आणि कोथिंबिरीचा वास आपल्याला फोडणीमध्ये दरवळणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये लसूण आणि मिरची, ठेचलेली मिरची आहे ती टाकलेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. खूप छान असा भाजीचा वास सुटलेला आहे. आता तेलामध्ये व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. जेवढं जास्त तेलामध्ये परताल ना तेवढ्या भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात आणि त्याच्यामुळे खूप खमंग असा वास सुटतो. आता आपण एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलं होतं, त्याच्यात पाणी टाकलं होतं आणि त्याच्यातली गाठ्या फो गाठी फोडून घेतल्या होत्या आणि एकदम पातळ असं बनवलं होतं. ते आपल्याला आता कढईमध्ये टाकायचं आहे. थोडंसं बाउलला शिल्लक राहिलं असेल तर तुम्ही त्याच्यात पाणी टाकून पुन्हा एकदा कढईमध्ये ते पाणी टाकू शकता आणि व्यवस्थित असं उलथाण्याने आपल्याला काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत. घट्ट होत नाही तोपर्यंत आपण हे पिठलं आहे ना ते परतत राहू, फेटत राहू. त्याच्यामुळे काय होतं तर एका ठिकाणी ते लागत नाही आणि करपत नाही आणि चवीलाही फार छान लागतं. आता आपल्याला चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मी छोटं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे उलथाण्याने फिरवून घ्यायचं आहे. कढईने कढई घसरू शकते, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, सांडशीने व्यवस्थित पकडायचे आहे आणि ह्या गाठी ज्या झालेल्या आहेत ना त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. जसं आपण कुर कुरवडी करताना ते पीठ टाकलं की कसं घट्ट होतं ना, तसं पिठल्याचं पण काय होतं, जरी गाठी फोडल्या तरी आपण ज्यावेळेस कढईमध्ये पाण्यात आपण टाकणार आहोत ना त्यावेळेस पिठलं आहे ते एकदम घट्ट आणि गाठीसारखं होतं, तर त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. ज्यावेळेस ते शिजतं ना ते आपोआपच गाठी आहेत त्या वितळून जातात आणि घट्ट होतात आणि हे घट्ट खायला खूप छान लागतं. आता मी झाकण ठेवलं होतं वाफ जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता एकदम पिठाला किती शाईन आलेली आहे आपल्या बेसन पिठाला आणि त्याला आपलं पिठलं किती छान असं बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा अगदी झटपट महाराष्ट्रातील फेमस असं पिठलं भाकरी किंवा झुणका भाकरी तुम्ही बनवू शकता. माझं पिठले किंवा झुणका भाकरीची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमची रेसिपी कशी झाली हे सांगायला विसरू नका. या पिठल्यासोबत तुम्ही भाकरी खाऊ शकता, कारण भाकरीसोबत हे चवीला भारी लागतं. धन्यवाद.